ती हौद मी फवारली की आम्ही एकदा पूर्ण असं फवारली आम्ही आणि पलीकडलं आम्ही उन्हाळ्यात जाळून काढलो होतो.
पूर्ण बंद.
सगळं उडून येत होता इथं. आम्ही पहिल्यापासून मग विचारा हो, कुठे गेले संत बापू?
म्हणले का?
काय म्हणलं? पाण्याला हात अडवू शकत नाही आणि हवेला हात अडवू शकत नाही, त्याला इलाज नाही माझा. आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आता आम्ही काय सहकार्य करायचे? आम्ही मोठी बी नाही, तुम्ही मोठी हो, तुम्हीच आम्हाला सहकार्य करायचे. आणि पेंट वाजता पाण्यापासून 50 फुटावर जमीन आहे. काय कसं आहे, हे कडक पाणी आहे, ह्याची काहीतरी त्याची प्रोसेस झालेली नाही, त्याची इपिटी झालेली नाही, बायोगॅस झालेला नाही, शेती नाही, त्याच्यामुळे हे पाणी कडक ह्या अशा अवस्थेत आणलं. त्याचा मिथिलीन या हवेत परावर्तित होऊन ही झालेला कार्यक्रम. ही मेलेवणी सोयाबीन झाली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अविनाश कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत तेरणा कारखान्या शेजारील कावळेवाडी या शिवारामध्ये, की ज्या शिवारामध्ये सोयाबीन, ज्याला की आपण शेतकऱ्याचं पिवळं सोनं म्हणतो, पण त्या पिवळ्या सोन्याची जी अवस्था आज इथं झालेली आहे ते तुम्हाला आम्ही आत्ता व्हिडिओ दावलेत, त्याच्यामध्ये आपण तुम्ही बघितले असेल. ज्या शेतकऱ्याचं हे सोयाबीन आहे त्या शेतकऱ्याच्या तोंडातूनच आपण ऐकू की नेमका काय प्रकार आहे आणि कशामुळे त्यांच्या सोयाबीनची ही अवस्था झालेली आहे. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी किशोर दगडू बरकते, राहणार कावळेवाडी येथील शेतकरी.
काय झालंय सोयाबीनला तुमच्या?
तेरणा कारखान्याच्या डिस्टलरी प्लॅन्टच्या पेंट वॉशच्या पाण्यापासून दूषित हवा तयार झाली आणि त्या हवेनं आमचं सोयाबीन करपलं आणि त्यातली फ्लॉवरिंग ही वगैरे सगळी जळून 25% शेंगा लागलेल्या आहेत त्याला फक्त, आणि त्या पण अर्धवट अवस्थेत फुगलेल्या आहेत. असा आमचा 2.5 एकरचा प्लॉट जवळजवळ वाया गेले तर जमा आहे.
तुम्ही तक्रार वगैरे केली का कोणाकडे?
हो, तक्रार केलेली आहे. MD साहेबालाच जवळजवळ 1.5 महिना झालं तक्रार दिलेली आहे. तोंडी वारंवार दिलेली आहे आणि लेखी अवस्थेत पण दिलेली आहे. आणि लेखी स्वरूपातील माझ्याकडे पोच आहे.
त्यांचं म्हणणं काय आलं याच्यावर?
ती म्हणले मी जमिनीतून जाणारं पाणी पण अडवू शकत नाही आणि हवा पण अडवू शकत नाही, एवढ्या बार मला सहकार्य करा आणि नंतर आपण पाहू पुढल्या वेळेसपासून तुमचं व्यवस्थित नियोजन करू, पाण्याचं व्यवस्थापन करतो असं म्हणाले.
हे झालं कारखाना संदर्भात.
परंतु
शासकीय लेवलला, प्रशासकीय लेवलला तुम्ही तक्रार केलेली आहे का कुठं?
शासकीयला मी प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर येथे तक्रार केलेली आहे. त्यांना पाणी पण शॅम्पल म्हणून दिलेलं आहे. त्यांना 1 महिना झालं त्याचं त्यांना पण रितसर अर्ज वगैरे करून दिलेला आहे. त्यांचा पण काही रिस्पॉन्स मिळालेला नाही.
आणि त्याबरोबर मी कलेक्टर साहेब, तहसीलदार धाराशिव आणि जिल्हा कृषी अधीक्षक धाराशिव यांना पण निवेदन दिलेलं आहे, लेखी तक्रार. त्याचा पण कुठलाही आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.
किती एकर सोयाबीन आहे तुमचं?
आमचं आता 3.5 एकर सोयाबीन
सोयाबीन का दुसऱ्या पिकाचं पण नुकसान झालं?
आहे. त्याबरोबर ऊसाचं पण नुकसान झालेलं आहे. विहिरीला पर्क्युलेशन झालेलं आहे. या क्षेत्रामध्ये आमची एक विहीर आहे, त्या विहिरीला पाणी दूषित आलेलं आहे. ती पाणी आम्ही लॅबकडे शॅम्पल चेक केलं असता त्या पाण्याचा भरपूर प्रमाणात हार्डनेस आहे, त्याच्यामुळं ती जमीन हार्ड बनते आणि जमिनीतील पिकाच्या मुळ्या ज्या आहेत ती खोलवर जात नाहीत, त्याच्यामुळे पीक आमचं वाढत नाही. याचा परिणाम फक्त पाण्यामुळे होतो. दूषित पाणी याला कारणीभूत आहे. आणि त्या दूषित पाणी होण्यासाठी तेरणा कारखान्याची डिस्टलरी प्लॅन्ट आहे, त्या प्लॅन्टला कुठल्याही प्रकारचं ETP plant, biogas plant, CP plant सर्व काही बंद आहे. फक्त डिस्टलरी प्लॅन्ट चालू करून त्याचं आहे जे केमिकल युक्त पाणी आहे आहे अशा अवस्थेत आमच्या शेजारील शेताच्या शेजारील हौदामध्ये सोडले व त्या हौदातील पाण्यामध्ये मिथिलीन नावाचा एक गॅस तयार होतो. त्या गॅसपासून आमच्या सोयाबीन पूर्णपणे करपले आहे आणि त्याचे नुकसान झालेले आहे. त्यासाठी आम्ही वारंवार प्रशासनाकडे, कारखाना प्रशासनाकडे मागणी करून कुठलीही दाद मिळालेली नाही.
कलेक्टर साहेबांकडून काय आश्वासन?
कलेक्टर साहेबाकडून पण काही मिळालेलं नाही, ती पण काहीच रिस्पॉन्स नाही. त्यांना पण 3 आठवडे झालं मी तक्रार दिलेली आहे, तिथून पण काही रिस्पॉन्स भेटलेला नाही.
तर मित्रांनो, हे होते कोळेवाडी येथील शेतकरी, कावळेवाडी येथील शेतकरी. आज आपण बघतोय की शेतकऱ्याचा जर मेन आधार असेल तर हे सोयाबीन पीक आहे, कारण या सोयाबीन पिकावरच शेतकऱ्यांना मोठी मोठी स्वप्न बघितलेली असतात. कोणाच्या मुलीचं लग्नाचा विषय असेल, कोणाचं घराचं बांधकाम असेल, मुलांच्या शिक्षणाचा खर्च असेल, हा खर्च करायचा कशाहून? कारण प्रत्येकाला शेतकऱ्याने सांगितलं असेल किंवा सोयाबीन निघाल्यावर तुला देतो, पण ही शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. प्रशासन आज 1.5 महिना झाला तक्रार देऊनही कारखाना प्रशासन थोडं सोडून द्या आपण की ते प्रायव्हेट आहे, पण शासकीय प्रशासन जे कलेक्टर साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे त्यांनीही दखल घेतलेली नाही, प्रदूषणयुक्त पर्यावरण विभागानेही दखल घेतलेली नाही याची. तर आपल्या कडक धाराशिवमार्फत तुम्हा शेतकरी बांधवांना विनंती आहे की ही वेळ प्रत्येकावर येणार आहे, याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला हे आम्हाला कमेंट आणि शेअर करून सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या कडक धाराशिव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.